शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पीक हे 20 दिवसाचं झाल्यानंतर आपल्याला टॉपचं असं कोणतं तणनाशक मारायचं आहे, ज्या तणनाशकामुळे आपलं गोलपानाचं तण, लांब पानाचं तण, सर्वच तणाचा नायनाट होऊन फक्त वावरामध्ये फक्त सोयाबीनच आपल्याला दिसलं पाहिजेत. तर असं कोणतं तणनाशक आहे, तर ही सविस्तर माहिती आपण अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, क्रिस्टल कंपनीचं अमोरा हे एक असं तणनाशक आहे जे आपण 20 दिवसाच्या पुढून ह्याची फवारणी करू शकतो. हे तणनाशक फवारल्यानंतर आपल्या वावरामधील गोलपानाचं तण, लांब पानाचं तण, सर्वच तणाचा नायनाट होणार आहे. आम्ही गेल्या वर्षीसुद्धा ह्या तणनाशकाची फवारणी निकुल्या सोयाबीनसाठी केलतो आणि हे निकुल्या सोयाबीनसाठीच तणनाशक आहे. तर ह्याचे लई जबरदस्त रिझल्ट आहेत. 20 दिवसाच्या पुढून उगं तुम्ही डोळे झाकून घेऊ शकता. तण जास्त उंच राहू नये, 2 इंचा एवढं जर तण झालं तर ह्याचे रिझल्ट टॉप म्हणजे टॉप रिझल्ट आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही निकुल्या सोयाबीनसाठी ह्याचं बिनधास्तपणे स्प्रे करू शकता. तर ह्याचं प्रमाण काय आहे? तर ह्याचं प्रमाण आहे एकरी 600 ml अशा हिशोबानं आपल्याला घ्यायचं आहे. तर एकरी आपल्याला 1000 रुपयापर्यंत त्याला खर्च येऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.